मित्रांनो, आता tharlatarmag मालिकेच्या आता पुढच्या भागात पाहायला मिळणार आहे की सायलीने आता औषधे मागवलेली असतात, तर डिलिव्हरी बॉयने प्रिस्क्रिप्शननुसार एकच गोळी आणलेली असते. तेव्हा आता सायली म्हणते की त्यांनी तर नेहमी ते दोन गोळ्या घ्यायच्या. मग सायली आता प्रतिमाला विचारते की प्रतिमा आत्या, तुम्ही तर नेहमी दोन गोळ्या घ्यायच्या ना? तर प्रतिमा होकार देते. त्यानंतर सायली डॉक्टरांचेच प्रिस्क्रिप्शन बघते, त्यावर फक्त एकच गोळी लिहिलेली आहे. म्हणूनच ती आता लगेच डॉक्टरांना चटकन कॉल करते. सायली म्हणते, तुम्ही तर एकच गोळी लिहून दिली आहे ना, पण गोळ्या काही महिन्यांपासून प्रतिमा आत्या दोन गोळ्या घेत आहेत. तर डॉक्टर म्हणतात की अशी कोणती गोळी मी सांगितलीच नव्हती. तेव्हा मग आता डॉक्टर हे ती गोळी पाहायला घरी येतात. तर ते दुसरं औषध बघितल्यानंतर डॉक्टर साहेब म्हणतात की या तर चुकीचे औषध आहे, या गोळीने त्यांची मेमरी तर परत येणार नाही, पण त्यांचा मेंदू स्तब्ध पडेल. यांना हे चुकीचं औषध तुम्ही कधीपासून देत आहात? तर हा प्रोमो आपल्याला म्हणजेच पुढील भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढच्या भागासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.